नमस्कार, आज आपण एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. भारतात झपाट्याने वाढत आहे घटस्फोटाची प्रकरणे. संसार तुटण्यासाठी ही कारणे ठरत आहेत कारणीभूत. घटस्फोट घेण्याचे प्रमाण वाढले, यामागचं कारण वाचून बसेल धक्का. घटस्फोटामागे ही कारणे आहेत जबाबदार. विवाहबाह्य संबंध, नातेसंबंध आणि लग्नानंतर लोकांची फसवणूक होते तेव्हा खूप वाईट वाटते. खराब मान मानसिक स्थिती, धार्मिक मतभेद, मानसिक वर्तन, दारूचे व्यसन, घाईघाईत घेतलेले जाणारे निर्णय, आईवडिलांनी मुलीच्या संसारात जास्त दखल घेणे. महत्त्वाचं कारण म्हणजे आत्ताच्या मुलात सहनशक्तीचा म्हणजेच पेशन्स अभाव आहे. आत्ताच्या मुलांना सगळं त्वरित म्हणजेच इन्स्टंट हवं असतं. जोडप्याच्या घटस्फोटाची सामान्य कारणे आता आपण पुढीलप्रमाणे बघणार आहोत. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. विश्वास एकदा गमावला की परत मिळवणे फार कठीण असते. दुसऱ्याशी प्रेमसंबंध ठेवून फसवणूक करणे हे घटस्फोटाचे प्रमुख कारण आहे. दुसरे कारण म्हणजे तुमच्या जोडीदाराच्या प्रत्येक गोष्टीवर शंका घेणे. जर शंका असेल तर प्रेमाला जागा नाही. कोणत्याही प्रकारचा छळ, मग तो शारीरिक असावा, मानसिक, हे देखील घटस्फोटाचे कारण आहे. चौथं बघूया, महिला पुरुषांच्या बरोबरीने काम करतात. अशा वेळी पती पत्नींमध्ये इतर बाबींमध्ये भेदभावही घटस्फोटाला कारणीभूत ठरतो. दुसरे कारण म्हणजे पूर्वीसारखे प्रेम न दाखवणे, एकमेकांना वेळ न देणे, दोघांच्या आवडीनिवडी आणि इच्छा भिन्न आहेत. सहा नंबर बघूया, आर्थिक समस्या. कर्जाची प्रचंड पातळी देखील संबंध बिघडवते. सात, एखाद्याच्या स्वातंत्र्यापासून वंचित राहणे, प्रत्येक गोष्टीवर बंधन घालणे. आठ, दोन कुटुंबांमधील धार्मिक प्रथा आणि संस्कृती भिन्न आहेत आणि एकाला दुसऱ्या कुटुंबाच्या प्रथांना महत्त्व नाही. नऊ, मुद्द्यांवर उघडपणे न बोलणे, त्यावर चर्चा न करणे, प्रत्येक गोष्टीवर चूक मान्य न करता वाद घालणे हे आणखी मोठे कारण आहे. दहा, सर्वात मोठे कारण आहे मोबाईल आणि त्यावर होणारा सोशल मीडियाचा अतिवापर आणि त्यातून निर्माण होणारे संशय किंवा अजून काही. आजकाल सगळीकडे बघा, कुठेही कुणीही फक्त मोबाईलमध्ये गुंतलेला दिसेल. आधीसारखं कुणी एक दुसऱ्यासोबत समोर संवाद साधत नाही. सोशल मीडिया लागतो, त्यात माणूस गुंतून जातो. अकरा, एकतर्फी वैवाहिक कायदे आणि पोटगीच्या आर्थिक लाभाच्या हव्यासापोटी शहरात तरी मोठ्या प्रमाणावर घटस्फोट होत आहे. खोटे वाटत असल्यास फॅमिली कोर्टात जावे अथवा अत्यंत जवळच्या वकिलांना खाजगीत विचारून बघावे. बारा, नवरा नांदवायला तयार असूनही संसार करण्याची इच्छा नसलेलीला जर लग्नाच्या दहा वर्षांपर्यंत पोटगी कोर्टाने नाकारली तर घटस्फोटाचे प्रमाण श नव्वद टक्केने कमी होईल. संवाद साधणे खूप गरजेचे असते. तुम्हाला एकमेकांचे विचार, भावना समजून घ्यायचे असतील तर तुमच्यात नियमित संवाद असणे गरजेचे आहे. कधीकधी संवाद नसल्याने नात्यात दुरावा येतो आणि मग तेच घटस्फोटाचे कारण ठरते.
आजच्या काळात ही परिस्थिती बदलत चालली असून आता केवळ पुरुषच नाही तर महिला देखील कमवायला लागल्या आहेत. आर्थिकदृष्ट्या मजबूत व्हायला लागल्या आहेत. पण जर तुमची पत्नी तुमच्यापेक्षा जास्त कमवती असेल तर आजही आपल्या देशातील पुरुषांना पटत नाही. तो काही पुरुष याला नक्कीच अपवाद असतील. पण महिलांचे आर्थिक स्वातंत्र्य हे देखील घटस्फोटाचे एक महत्त्वाचे कारण आहे. तिला कुठेतरी दाबून टाकलं जातं. आपल्या अपेक्षा नेहमी पूर्ण व्हायलाच हव्या असे नाही, पण नेहमी असे बघितले गेले आहे की लग्नानंतर ज्याची अपेक्षा केली होती तसे झाले नाही आणि म्हणूनच देखील नातं तुटतं. अपेक्षांची पूर्तता जर झाली नाही तर त्या व्यक्तींच्या मनात असंतुष्टता राहते आणि त्यावर राग, चिडचिडेपणा उद्भवतो. पण यावर एक सोपा उपाय आहे, तो म्हणजे अपेक्षा न ठेवणे. जेव्हा आपण कुठल्या गोष्टीची अपेक्षाच ठेवणार नाही तर ती पूर्ण नाही झाली याचा त्रासही होणार नाही. बरेचदा असे होते की मुलगी सासरी गेली की तिच्या माहेरचे तिला प्रत्येक लहान सहान गोष्ट विचारतात. त्यावर तिने सासरच्या लोकांशी कसे वागायचे हे सांगतात. अशा वारंवार माहेरच्यांच्या हस्तक्षेपाने देखील मुलींचा संसार चुकीच्या मार्गांवर जातो आणि मग शेवटी तो कोर्टाची पायरी ओलांडतो. लग्नाच्या गाठी स्वर्गात बांधल्या जातात असं म्हटलं जातं, पण आजच्या जमान्यात या गाठी तुटायला क्षुल्लक वाद आणि कारणही पुरेसं ठरत आहे. गेल्या काही वर्षात देशात झालेल्या घटस्फोटाच्या वाढत्या आकडेवारीतून यात प्रत्यय येतोय. उत्तर प्रदेशाची राजधानी लखनौ इथल्या कौटुंबिक न्यायालयात दररोज घटस्फोटासाठी पन्नास अर्ज येत आहेत. यापैकी तीस टक्के प्रकरण अशी आहेत ज्यात विवाहबद्ध संबंध किंवा बेस्ट फ्रेंडमुळे पती पत्नीमधील अंतर वाढते. नवभारत टाइम्सने याबाबतचं वृत्त दिलंय की लाखो कौटुंबिक न्यायालय घटस्फोटाची प्रकरणं हाताळणाऱ्या वकिलांच्या मते न्यायालयात येणाऱ्या घटस्फोटांच्या अनेक प्रकरणांमध्ये चांगले मित्र समेट करण्याऐवजी घटस्फोटासाठी प्रवृत्त करतात. गेल्या काही महिन्यात लखनौ कौटुंबिक न्यायालयात अशी आठ प्रकरणं समोर आली आहेत ज्यात एखाद्या पुरुषाने घटस्फोट घ्यावा यासाठी त्याची मैत्रीण अधिक उत्सुकता दाखवित होते. घटस्फोट घेणाऱ्या पती पत्नींपेक्षा त्यांचे बेस्ट फ्रेंड अशा खटल्यांच्या निर्णयाबाबत अधिक उत्सुक असल्याचं चित्र आहे. ते वकिलांकडून नियमित अपडेट घेतात. याशिवाय लव्ह मॅरेज करणाऱ्यांचं घटस्फोट घेण्याचं प्रमाणही वाढत आहे. कौटुंबिक न्यायालयात दररोज येणाऱ्या पन्नासपैकी सुमारे तीस प्रकरणांमध्ये पती पत्नींचं लव्ह मॅरेज असतं. घटस्फोटांसाठी अर्ज करणाऱ्या महिला आणि पुरुषांचं प्रमाण पन्नास पन्नास टक्के आहे. पाच ते सहा टक्के प्रकरणांमध्ये परस्परांसंमतीने घटस्फोट होत आहे. सत्तर टक्के पुरुषांना घटस्फोटानंतर मूल त्यांच्यासोबत हवी आहेत. नव्वद टक्के स्त्रिया घटस्फोटासोबत पोटगीसाठी अर्ज करतात. चौवेचाळीस टक्के पुरुष त्यांच्या पत्नीला पुन्हा घरी नेण्यासाठी अर्ज करतात. कौटुंबिक न्यायालयातल्या वकील दिव्या मिश्रा व फॅमिली बार असोसिएशनचे अध्यक्ष पदम कीर्ती यांच्या मते केवळ दयाशंकर सिंह आणि स्वाती सिंहच नाही तर अनेक दिग्गज व्यक्तींचे घटस्फोट होत आहेत. त्यात समाजवादी पार्टीच्या महिला नेत्याही आहेत ज्या लखनौ कॅन्टमधून तिकिटासाठी दावा करत होत्या. भाजप खासदार संघमित्रा यांचंही प्रकरण नुकतंच समोर आलंय. अभिनेता बरेच प्रकरण असे घटस्फोटाचे झाले आहेत. एका वॉटर पार्कच्या मालकाचं प्रकरणही प्रलंबित आहे. दिव्या मिश्रा यांच्या म्हणण्यानुसार कोविडनंतर न्यायालय सुरू झाल्यावर घटस्फोटाच्या प्रकरणांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली. एक वेळ अशी होती की न्यायालयात अशा दररोज साठ केसेस येत होत्या. लॉकडाऊनमध्ये अनेकांचे विवाहबाह्य संबंध उघडकीस आले आणि ते घटस्फोटाचे कारण बनले. गोमती नगर नगरातल्या एका मोठ्या व्यावसायिकाने सांगितले की त्याची पत्नी त्याला मारहाण करायची. नंतर त्याचे विवाहबाह्य संबंध असल्याचं उघड आलं. लॉकडाऊनच्या काळात घरी असताना त्याच्या पत्नीला हे समजलं होतं. काही विचित्र केसेसही येतात. विहिरीकर विभागात काम करणाऱ्या व्यक्तीने पत्नीपासून स्वतःच्या जीवाला धोका असल्याचं सांगितलं होतं. पतीने न्यायालयासमोर सांगितलं की भांडणाच्या वेळी पत्नी म्हणाली होती की तू झोपल्यानंतर मी तुझ्या तोंडावर बसेल आणि तू मरशील. याबाबत पत्नीने न्यायालयात सांगितलं होतं की रागाच्या भरात मी तसं बोलले होते. पतीला समजण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र तो घटस्फोट घेण्यावर ठाम राहिला, असं पदम कीर्ती यांनी सांगितलं. ल प्रेम, लग्न, फसवणूक यावर आधारित शादी में जरूर आना या बॉलिवूड चित्रपटासारखी अनेक प्रकरणंही न्यायालयात दाखल होत आहे. दिव्या मिश्रा यांनी सांगितलं की दोन हजार पंधरामध्ये एका जोडप्याने पळून जाऊन लग्न केलं. मुलाची आर्थिक परिस्थिती बेताची होती. तीन महिन्यानंतर मुलगी तिच्या घरी गेली आणि तिला आमिष दाखवून पळून नेण्यात आल्याचा आरोप तिनं केला, परंतु तपासात आरोप सिद्ध झाला नाही. दरम्यान बावीसमध्ये मुलगा सरकारी नोकरीला लागला. तो अजूनही त्या मुलीची परत येण्याची वाट पाहत आहे. एका कंत्राटी शिक्षकानं त्याच्या मैत्रिणीशी लग्न केलं. दरम्यान ती मुलगी पोलीस अधीक्षक झाली. काही दिवसांनी तिने घटस्फोट मागितला. संबंध तुटल्यानंतर मुलानेही अभ्यास केला व तो पोलीस उपअधीक्षक झाला. या दोघांची न्यायालयात केस सुरू असताना दोघांच्या सोबत काम करणाऱ्या अधिकाऱ्यांनी दोघांना बोलावून समजावून सांगितले. त्यानंतर ते दोघे पुन्हा एकत्र राहू लागले आहेत. म्हणजे अशा अनेक केसेस घटस्फोटाच्या बघायला मिळत आहे. हे घटस्फोटाचं प्रमाण कुठेतरी कमी झालं पाहिजे. कुठेतरी जबाबदारी ही प्रत्येकाने घेतली पाहिजे. समजदार आणि जबाबदारी ह्या गोष्टी आपल्याजवळच असतात. जर त्या आपण ठेवल्या नाही तर घटस्फोटाचे प्रमाण वाढत असतात. म्हणून कुटुंबामध्ये राहण्यासाठी जोडप्यासोबत आपण आपलं एकमेकांचा समंजसपणा दाखवला पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.